सुप्रसिद्ध हिंदी बॉलिवूड तसेच मराठी सिनेसृष्टीत नावाजलेलं नाव ते म्हणजेच ritesh Deshmukh. ritesh Deshmukh हा अभिनेता सर्वांनाच आवडतो. बरेच जण रितेश देशमुखचे फॅन आहेत. रितेशनं बिग बॉस सीझन 5 मधून होस्ट करून चाहत्यांचं मन जिंकलं. चाहते आता सीझन 6ची वाट बघत आहेत. रितेश हा सोशल मीडियावर चर्चेत असतो. रितेशच्या वेड या चित्रपटानं अवघ्या महाराष्ट्राला वेड लावलं. आता रितेशचा नवीन चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. ते म्हणजेच महाराष्ट्राचा आराध्य दैवत यांची शौर्यगाथा रितेश घेऊन येणार आहे. रितेशचा राजा शिवाजी नवीन चित्रपट येतोय. या चित्रपटाचं मोशन पोस्टर रितेशने त्याच्या इंस्टाग्राम अकाउंटवर पोस्ट केले. ritesh Deshmukh हा शिवाजी महाराजांच्या लुकमध्ये हुबेहूब दिसतोय. राजा शिवाजी हा चित्रपट मराठी, हिंदी, तमिळ, तेलुगू, कन्नड आणि मल्याळम अशा 6 भाषांमध्ये जगभरात प्रदर्शित होईल. हा चित्रपटाचा मोशन पोस्टर रितेशने त्याच्या इंस्टाग्राम अकाउंटवर शेअर केलाय. 1 मे 2026 म्हणजेच महाराष्ट्र दिनाच्या शुभ मुहूर्तावर जगभरात प्रदर्शित होणार आहे. तर तुम्ही रितेशचा राजा शिवाजी हा चित्रपट पाहण्यासाठी उत्सुक आहात का हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. अर्थात उत्सुक असलंच पाहिजे, कारण आपल्या आराध्य दैवत आपल्या महाराजांचा हा चित्रपट आहे. तर अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी pallavi royal marathi या चॅनलला सबस्क्राईब करा.